ए रोम तक्षू असं नाही खायचा.
अ, याच्या रिक्षा कधी बसलात तुम्ही आणि आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तर दहा रुपये कमी घ्यायचं, दहा रुपये. कसं वाटतं लग्नानंतर?
पानी की प्यास पानी बुझाती है, मैं शराब का क्या करूं?
जरी पॅक जरी असताना ते क्लासमध्ये तरी कचकन मारलं असतं त्याने, एवढ्या गममध्ये आहे.
युवाला लागलो असतो पण तिला मी प्रॉमिस दिलता नाही धुवायचं.
तो तिचाच आहे.
नाही, राज वर्षोवायचाच आहे.
तकी बर्थडे आहे.
स्टँड कुठं आहे?
माझी आहे बोल.
राजा दादा आलाय.
बस चल बस.
राजा दा हाय कर.
हाय.
भाऊ तर सायकल चालव. आणि दुसरा राजा गावण दादा. आणि प्रेयस प्रेस हाय कर, हाय कर. गन दाखव, गन दाखव, गन दाखव, गन तुझी गन दाखव.
गोली मार, गोली मार, गोली मार, गोली मार.
या. चेतन हाय. आणि दीदी हाय. बघा यो बघा मॅडम, तुम्ही बघत असाल ना ते बघा चार्जिंगला मोबाईल लावून गेम खेळतोय. हां बरोबर. हम्म.
चालवतो.
अं, मंग्या दादा आला, हाय कर मंग्या दादा. आज तरी ड्युटीवर आहेस का सुट्टीवर आहेस, काय तुझा विषय?
ही कामावर आलो मी आता.
कामावरून आलाय Sameer.
Happy birthday.
Thank you, thank you. आणि बर्थडेच्या दिवशी प्लॅन केला तुम्ही बाहेर जायचा?
अरे तुझा बर्थडे आहे म्हणून स्पेशल प्लॅन केला आम्ही.
कुठे चाललो?
जेवण.
कुठे चाललो?
कुठली रावण थाली खायला.
पनवेला चाललेत रावण थाली खायला. खरोखर खरोखर स्पॉन्सर कोण आहे? अरे पण स्पॉन्सर
गेलं बघू आता कोण स्पॉन्सर.
असं आहे काय? मजा आहे तुमची.
जो शेवटला राहील तो स्पॉन्सर.
नाही नाही बा- सगळी येते नका. आपल्या घरी स्पेशल हे केलाय चिकन रस्सा आणि जिरा मिरी.
चिकन आहे बाई, आपल्याला काय लागतं माहिती आहे.
आज उद्या करू आपण.
मग समीर त्याला फोडणे वाटतं आज.
हा, मी आता पार्टी देते, तुझा बर्थडे आहे म्हणून.
आईला कडक.
खास, मग.
अं, छोटे भाऊ पण आहेत, हाय करा. तुम्ही कमी दिसताय, सगळे विचारतात छोटे भाऊ ना दाखव. हे आमचे छोटे भाऊ. अं?
छोटे भाऊ अंबानी आहे, अंबानी कमी नाही.
राई- ही त्यांचे से- सेफ्टीसाठी गन आणलीत का काय?
हो, गन पण आणलाय मी, त्याचं ये बाउन्सर.
आला मस्त, लगेच कपडे बदलून पण आलाय. चला काही द्रोणागिरीवाल्यांचा केक कट करूया आपण.
घड्याळ भारी आहे.
हा, घड्याळ भारी आहे. मयूर तुला.
America, from America.
तिकडे बघ.
कोण चोरू पण नाही शकत, पाठी नाव लिहिलंय माझा.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
Rajdeep, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Rajdeep, happy birthday to you.
Cadbury ही पुढे डायरेक्ट खातात.
मग आता मग
Thank you, thank you. आमचा व्हिडिओग्राफर बघा.
अजून पाठी जाऊन.
ए रोम तक्षू, असं नाही खायचा. अरे ठेव.
आणि याच्या पुढं याच्यातून आपल्याला
ए हॅलो.
काय बघू दे, काय असणार याच्यात?
डिजिटेक लाईट आहे ना ती?
लाईट आहे, लाईट आहे सध्या तरी इथं बघा. आता सर्वांचे कॉल येत आहेत मला, नंतर तुम्हाला दाखवते पेटून लास्टला.
तुझ्या फॅननी हो.
या बघू दे. अरे बाबा, Raj_karanjacha मस्त आहे बघा.
ये कोलाज बाय हर्षिका.
हर्षिका. आणि एडिट पण तूच केलास? मस्त मस्त. आता हॅरी एडिटिंग शिकले. येणाऱ्या काळात आपण तिला आपले एडिटर म्हणून ठेवू.
आणि मस्त वाटतं.
काढू नको, याच्यातून दिसतंय, प्रॉपर दिसतंय ना? मस्त. ही आता आमच्या बेड मध्ये राहील.
ए नाचते तक्षू, नाचते.
Welcome. ए तू इथं ये, इकडे आतमध्ये. Welcome.
Happy birthday.
Thank you, thank you. या शेट, आतमध्ये या. बाबा बाबा, एक मिलियन, एक मिलियन, पाच मिलियन, पाच मिलियन. जयेश. एहे.
बऱ्याच दिवसांची भेटलो ना भाई. नंतर आता.
मला सकाळची भेटताच आहे तो.
मेन माझे नाही आहे हे, अर्जुनाने तुला बर्थडे विश केलाय ते मी तुला सांगते.
अर्जुनने पण केलं आपल्याला?
हा.
तो आहे कुठं?
त्याने मला मेसेज केला अर्जुनने काय राधे दादाला बर्थडे विश कर.
ओके. प्रेम सुद्धा आहे. हाय हाय दादा. सगळी बसलीत.
नमस्कार.
वेलात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
आणि इकडे पण बघा आपले भाऊ मामा गेम मध्ये व्यस्त आहेत. धार आहे ना,
फेमस याला कर तू पहिला.
सर्वांची ओळख करून देतोय. जर आधी ओळख नसेल तर हे बघ इकडं मॅडम ब्लॉग्स सुसाट कौशल पाटील ब्लॉग्स,
याला फेमस कर तू पहिला.
तो ऑलरेडी फेमस आहे.
करंजामध्ये
हितेन ठाकूर ब्लॉग्स,
करंजामध्ये सुप्रसिद्ध ब्लॉगर आहे ह्यो.
त्याचा मित्र परिवार कसला स्ट्रॉंग आहे माहिती आहे ना, डेंजर. आणि प्रेम थले ब्लॉग्स.
आणि याचा स्पेशल कन्व्हर्सेशन कन्व्हर्सेशन करून दे करंजाशी काय आहे द्यायचं काय
मार खावाला लावणार.
काही बोलतात.
आणि दादा सुद्धा, दादा नाव सांग. तो सध्या युट्यूबर ना, पण यांचा
येणार आहे लवकर, लॉन्च होते
कमिंग सून. आणि सी एल जयू शेतकरी कामगार.
शेतकरी कामगार पक्ष.
जयेश दादाचं आगमन सुद्धा झालेलं आहे. थोड्या दिवसापूर्वी साखरपुडा गाजवलेला आहे कडक मध्ये एकदम. तुला काय समजतं याच्यात? हाय कर. हा फ्लँकीस दे. भूषण भाऊ आलेत. कसं वाटतं लग्नानंतर?
लग्नानंतर मला तर मस्तच वाटतं.
तुम्हाला मस्त वाटतंय?
मला मस्तच वाटतं.
आता खोटा सांगितलात खरा सांगा. खोटा सांगितलात खरा सांगा.
नाही नाही, मस्त वाटतं, खरंच मस्त.
माणसे आजूबाजूला आहे
चिल्ड आहे सर्व, सर्वच चिल्ड आहे सध्या तरी मस्त.
सध्या तरी आहे ना, सध्या
चेहऱ्यावरचा हसा सांगते का ते त्यांचा मस्त चाललंय सर्व. आता फिरायला कधी जाणार आहात?
लवकरच.
लवकरच ना?
सुट्ट्या मिळतील तेव्हा.
सुट्ट्यांवर थांबलात? ओके ठीक आहे, लवकर जा आणि मस्त मस्त फोटो पाठवा आम्हाला. ठीक आहे, धन्यवाद वेलात वेल काढून आल्याबद्दल.
मी त्यासाठीच कॉल केलेला. Happy birthday.
मग तुम्हाला नंतर कॉल केला तेव्हा तुम्ही उचललात नाही फोन?
अरे माझा फोन राव.
बर्थडे आहे भावाचा.
गाणं मस्त होता सकाळचा, तो स्टोरीला टाकलेला असतो राजदीपचे.
तो ती टाकायची म्हणून टाकला.
असं आहे काय? म्हणजे ती आहेच अजून. ए आला बाई बसाचा केक कापायला. हे बघ, या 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 हे देश ना देश. बाबा बघ, आज दिवसभर नुसतं केक कटिंग.
नंतर परत द्या. दोनशेचीच नोट आहे.
वाटून घ्या.
नंतर परत द्या, वाटून घ्या नाही.
यांचा काय चाललंय? केक कुठला कसा लागेल?
बघतो आम्ही.
नाही.
फ्लेवर कुठला आहे तो?
रसमलाई.
नाही, ब्लू वाला.
तुझ्या मनात.
तुम्हाला
टेस्ट करा.
बोलली ती.
ड्रायफ्रुट्स वाला वाटतंय ना?
हे पण आता
नाही नाही.
हो हो, तुम्हाला भेटेल गावाला. काय तुम्ही कुठला केक विचार करत बसल्या हो?
मला कोफ्ता.
हे बघ, यो, पण केक कोणते कोणते इथे?
जसं आम्ही सांगितलं आता.
ते सांगायचं नाही.
हे बघ, यो अक्काचा केक आहे.
कुठला वाला?
यो यो.
नो.
यो तुझा आहे.
हा.
अजून?
सांगू नका कोणी.
यो फॅमिली आपल्या कझिन्स वाल्यांचा आहे यो. बरोबर आहे.
हा.
आणि यो मराठीमध्ये राज मानसीचा आहे.
हा.
मला माहिती आहे.
मराठीमध्ये राज मानसीच आहे.
आणि मला वाटतंय
हा.
तो ब्लॉगर लोकांचा आहे.
यो मला वाटतंय यांचा आहे, आपल्या युट्यूब फॅमिली वाल्यांचा, बरोबर आहे? नाही नाही, थांब थांब, मी या- यो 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 तुमचा आहे. यो बरोबर आहे. यो.
यो यो यो.
आणि हे दोन दादा म्हणजे अजून कोणता दादा आहे?
थांब, केक कट करते थोडा वेळ तिथे.
अरे लवकर विचार कर.
प्रेमचा हा असेल, Raj_karanjacha प्रेमचा असेल काय?
तो दादा माहिती कोणता आहे?
मग दादा यो तू टाकलास दादा आणि यो Raj_karanjacha कोणी टाकलाय?
हो, हो, हो.
मानसी असेल.
ना यो चेतन.
तो तिकडे कट करणार होतो करंजा.
लवकर समजला.
आणि मानसीचा टाकणार होतो. माहिती आहे ना?
मानसीचा राज.
शिर्डीला जाताना किती नाव त्याची?
मग
वर्सोव्याचा राज वर्सोव्याचा.
आणि Raj_karanjacha आणि आणि अर्जुन काय बोलते माहिती आहे ना राजदीप?
मानसीचा.
अर्जुन काय बोलतोय? राज कुठला? परसव्याचा. याने सांगितलेला.
राज.
हा,
हलवू नको.
मानसीचा.
हा. तो तिचाच आहे.
नाही, राज वर्सोव्याचाच आहे.
ए आता काय करणार अशी मारताय ते.
गाणं बोलल्याशिवाय केक कापायचा नाही.
हे खेला.
ते गाणं बोलतील आता केक कापायचा.
हो.
यो यो.
झालाय नाही काय? आरती घेता.
तो आमचा सॉन्ग आहे बैलगाड्याचा, याने चोरला.
घेऊ.
घ्या.
गाणं बोलल्याशिवाय केक कापायचो नाही आम्ही.
मग आरती घ्या.
कुठला गाणं बोलू? बोल, त्या डोकरीचा गाणं बोलू.
एक दोन तीन.
तीन चार.
God bless
पहिला मान अध्यक्षाचा.
पहिला मान घर- घरतींचा.
नंतर खजिनदार.
घरतीन घरतीन.
घे ग घे.
सरचिटणीस बोलतो.
आता सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार सगळे गेलेले आहेत. आई, आईस कुठे होती?
युक्ताला.
बस बस.
युक्ता, तुला विसरलंय, विसरलं तुला युक्ता. केक कट झालं तुला.
प्लेट मध्ये आणू काय मग असंच देऊ? प्लेट घे.
बस बस. ओ ओ ओ ओ. जा ना तू केतन.
केतन नाही रे भाई.
चेतन.
भाई.
तो आपला बैल आहे भाई शिर्डीचा, माहिती आहे ना?
किती करायला लागलं माहिती मला.
ए, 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 आलास तू मध्ये शे.
ए बी जेवायला नाही थांब.
कोण?
हे बी.
थोडं जेवा का?
पहिला सांगायचं नाही मग जेवण आहे ते अशी तिचा म्हणजे बोलला, बोलतोय ये प्लीज बोलतोय, तुझ्याशिवाय बोलतो केक नाही कापायची. आणि आता इथं यायला बोलतो धमकीला घाबरला.
अं, आपल्याला मेनूमध्ये काय काय बघा. जिरा मिरी बनवलं चिकन मोठे मामीने बनवले आणि बारकी मामी होती सोबत. आणि याच्यात चिकन रस्सा आहे, भाकरी आणि भात आजच्या मेनूमध्ये जेवणासाठी.
पानी की प्यास पानी बुझाती है, मैं शराब का क्या करूं? पानी की प्यास पानी बुझा सकती है, मैं शराब का क्या करूं? तेरी कमी तू पूरी कर सकती है, मैं दूसरे के क्या करूं?
कोणती?
कोण पण.
कोण?
हॅशटॅग मध्ये नाव टाकते ना, आयडी मध्ये खालती वगैरे काय.
हे डायलॉग पण ती बोलली.
नाही, त्या खालती टाकते ना आयडी रेट कोणतरी डॉट डॉट डॉट.
भाई गम है भाई, गम है, गम है, बहुत गम है. खल्लास. आता जरी पॅक जरी असता ना ते क्लासमध्ये तरी कचकन मारलं असतं त्याने, एवढा गम मध्ये आहे.
पिवायला लागलो असतो पण तिला मी प्रॉमिस दिलता नाही पिवायचं.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
म्हणून ती डिच्चू देऊन गेली.
गुड्डा.
मला एकशे वीस कॉल केलं.
गुड्डा. हॅलो टकी.
पाहुणा जेवला काय?
हाय.
पाहिजे का ते बघ जाऊ.
हो, वरती चाललोय मी. ठीक आहे, येऊ मी मग?
Bye bye.
ठीक आहे, बाय बाय.
दादा, दादा, आईस्क्रीम.
आईस्क्रीम खायची आहे, पण ही सध्या सर्वांना मॅनेज करते मी. टाइम आहे ना, आपण घरी खाऊ पाहिजे तर. ठीक आहे. तुला पैसे अ, चला, चला, आ- आरामात चला.
तू विसर बोल दिला स्प्राईट आहे बोल.
अ? तुला स्प्राईट आहे घे.
स्प्राईट नको.
आता मित्र परिवाराकडे आलोय, सर्व बसलेत रिओ घेऊन.
मी पण या.
ऑनली रिओ.
या सर्वांनी रिओ प्यायला.
माझी गायब.
संपली रिओ.
चिकन आणि चिकन रस्ता होता आणि जिरा मिरी होती.
एक नंबर टेस्ट आहे.
कशी होती?
जिरा मिरी एक नंबर.
एक नंबर आवडली.
मस्त, मला खूप आवडलं जेवण आजचा.
हितेन बाईला हितेन बाईला कशी वाटली?
त्याला नाही आवडली वाटली, पण हे बघ आता मी काय करते ते बघ.
हे बघ, हे जास्त रिओ रिओ करतात ना, ते काहीतरी वेगळाच प्रकार असतो त्यांचा.
कॉकटेल बनवली.
रिओच्या सोबत लागायचं नाही कधी.
नाही भाई.
त्याला सवय आहे, त्याला सवय आहे, त्याला सवय आहे.
मस्ती करताय का त्याची? चेतन आहे जो व्हेजवाला आहे आज. त्याला बोललो काहीतरी अं, माग- मागवतं, बोलते घरी.
आणि ह्याची शायरी कशी वाटली बघ बघ तू तुम्हाला.
कोणची?
ह्याची.
त्याची शायरी पाठवलंय.
हो हो आहे.
आहे त्याची शायरी.
ती बोललेली आहे.
ती बोललेली आहे, ठीक आहे.
हे बोललेली आहे.
तिच्यासाठी.
ठीक आहे, चला बसलेत सर्व. आणि यो आमच्या बिल्डिंग वरचा व्ह्यू. धन्यवाद दादा.
Happy birthday.
वेलात वेल काढून आल्याबद्दल तुझे डबल धन्यवाद.
नाही, उशिरा आलो त्याच्याबद्दल माफी मागतो.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
Raj once
perfect टायमिंगवर आलास, परफेक्ट टायमिंगवर आलास. आता शांतता आहे पूर्ण. आधी गोंगाट भरलेला आम्ही सगळे. एखाद्याच्या नशिबात नसतं आईस्क्रीम. मानसीची इच्छा होती आईस्क्रीम खायची आणि ती गेल्यावर नेमकीच संतोष मामाने बड्डे निमित्त आईस्क्रीम पाठवली आपल्याला. आईस्क्रीम कुठं?
भेटेल मानसीला तिकडे. तरी आहे दोन तुकडे, एक गावाने एक तिकडे.
मानसी नाकवा नाही, मानसी पाटीलला. बाराला दहा मिनिटं आहेत आणि आविष्कार भोईर यांनी मला विश करायला भेटण्यासाठी आलाय तो.
विश करायला आलाय.
खूप महिन्यां म्हणजे जवळपास तीन चार महिन्यांना आम्ही भेटतोय. रोज भेटणारे मित्र आता कुठेतरी बिझी झालेत आणि खूप महिन्यांनी. आणि आमची बघा दोघांसाठी एक एनर्जी ड्रिंक घेतले, थोडा चाकाना. अरे रिओ नव्हती त्याच्याकडं, मग काय करू? आणि दुकान आता बंद आहे. बारा दहा मिनिटं आहेत का? तू काय उजेडात नाही आलास?
पटकन मग कापून
मग घे कापून. बारा दहा मिनिटं तर आता गाणं बोललो पटकन, गाणं बोलल्याशिवाय मी कापत नाही पटकन. अरे ती मेणबत्ती विजवायच्या नसतात बर्थडेला. घे तू घे.
अरे हे दे ना भाई. अरे पण येते ते माझी.
मॅचेस कशाला पाहिजे?
ओय birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
मी काय गाणं बोलतोय? धन्यवाद बाबा.
dear Rajdeep Gharat.
Busy schedule मधनं तो आलाय मला भेटण्यासाठी, धन्यवाद.
अरे
असंच प्रेम ठेवा माझ्यावरती.
हाय हाय, चल
अरे एवढा मोठा केक खाईल कोण काय?
ना नाही घरी
चल आता
अविनाश म्हस्केला पार्सल करून दे.
तो आधी चार गोष्टी सांगाल, नंतर केक खायची सुरुवात कराल.
ये धार नाही गावट्या.
हा इथे ओके मध्ये एकदम ओके डन.
ओके, एकदम डन Thank you for dinner,
बरा झाला तुम्ही आलेत आणि माझ्या दिवसाला माझी साथ दिलीत आणि आपल्या बर्थडेची शोभा वाढवलीत.
thank you for dinner.
माझ्या माझा दिवस आनंद गेला तुम्ही आल्यामुळे.
मग आता आम्हाला खाली काय ते खाली चाललोय आम्ही जेट
आणि सबस्क्राईब वाढवा,
अजिबात नाही.
नाही, आम्ही जेट्टी उतरलोय, आम्हाला काहीतरी दे तू.
ए सबस्क्राईब वाढवा. काय मला म्हणू सर्दी झाली.
मले बिले पाहिजे ना आपल्याला,
मी मी एक शब्द बोलतो.
तुला पाहिजे?
तर आपला राजदीप दादाचा आज बर्थडे होता. आजचा खूप त्याचा दिवस स्पेशल गेलेला आहे
हा
आणि रिक्षा पण आलेली आपली
आणि आम्हाला पण आणि मॅडीची आज रिक्षा पण आली.
धन्यवाद.
बर्थडे गिफ्ट.
तुझ्या कॉंग्रॅच्युलेशन, तुझी रिक्षा आली आणि नवीन रिक्षा घेतलंय.
ए आज आठवण राहील त्याला.
तुला पण हॅपी बर्थडे.
आणि याच्या रिक्षा कधी बसलात तुम्ही आणि आपल्या चॅनलचं नाव सांगितलं तर दहा रुपये कमी घ्यायचं.
दहा रुपये कमी नक्की, दहा रुपये कमी, दहा रुपये कमी.
दहा रुपये कमी, दहा रुपये कमी. उरण टू करंजा आ
ते तुझ्याकडचे घे ना पण ते तुझ्याकडचे दहा रुपये.
ते मी देईन.
हा चालेल
उरण टू करंजा त्याची रिक्षा लागलेली असेल आणि त्यांनी चॅनलचं नाव पण लिहिलेलं असेल मॅडी भोईर.
चालेल.
पण आपल्या चॅनलचं नाव आपल्या चॅनलचं नाव सांगा, दहा रुपये कमी घेणार आणि ते मी
सबस्क्राईब सबस्क्राईब केला तर त्यावर दहा रुपये कमी. चालेल चालेल.
ए पण थांब थांब,
पैसे देईन, तू टेन्शन नको घेऊ.
हा चालेल चालेल.
पण एक अट असेल, रिक्षा उरण नाही, उरण टू करंजा येईल ना तिथपण पूर्ण त्याचे व्हिडिओ बघायचा.
हा
लावून ठेवा, चेकिंग लावायचं.
असा कसा त्यानंतर पैसे मी देणार आहे.
व्हिडिओ त्याच्या नाही नाही तुझ्या बघायच्या की तुझ्या बघा.
हा तुझ्या बघायचं.
हा चालेल चालेल, दहा रुपये कमी कर.
चालेल चालेल.
आणि आज आपल्या राजदीप दादाचा बर्थडे होता, त्या निमित्ताने खूप खूप धन्यवाद आम्हाला बोलावण्यासाठी राजदीप दादा.
नाही नाही तुम्ही तुम्ही महत्वाचे आहात.
नाही नाही महत्वाचे नाही. आणि आपल्या राजदीप दादाला सपोर्ट करा आणि खूप
महत्वाचा तू आमचा इन्स्पायरेशन, इन्स्पिरेशन काय बोलतात?
इन्स्पायर,
मेहनती पोरगा आहे, खूप मेहनत घेतोय आणि नक्कीच सब सबस्क्राईब करायच्या चॅनलला.
इन्स्पिरेशन.
चला मग व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर राजदीप नक्की जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
ये आता तू पण ये. आता आता
याला काय बोला
ए थांब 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 ए थांब,
सगळी ताकद लावू. आता किती? पंधरा पंधरा तीन अठरा, अठरा प्लस दीड साडे एकोणीस, साडे एकोणीस प्लस दीड साडे एकवीस,
आठशे काय काय देऊ
तेवीस, तेवीस बावीस तेवीस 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 हजार सबस्क्रायबर आहे तिथं. आपण ताकद लावू, बघूया किती वाढतात.
बाबा बाबा सगळ्यांचं मिळून डायरेक्ट
सगळ्यांना सबस्क्राईब करा पण सगळ्यांच्या चॅनल.
सगळ्यांना करू दे ना.
मग?
स्टार्टिंगला तुमची ओळख दाखवले.
पण पहिले आणि माझे मॅडीचे आणि माझे
याची. चला, बर्थडेचा ब्लॉग एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला
लाईक
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटूया
आमचे माझे चॅनल आहे.
मोबाईल कवर दाखव, कवर दाखव.
आहे समोर नाव येतं.
हे बघ, हे बघ, इथं नाव येते बघ.
समोर समोर नाव येत असेल ते चॅनल सबस्क्राईब करा.
हे बघ, नाव येतंय.
भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या. यांच्यासोबत लागलो तर व्लॉग चार पाच तासाच होईल. चला, बाय बाय, काळजी घ्या.